हाय, मी स्वाती, Swati Sandbhor YouTube चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर आपल्याला कधी संध्याकाळचा स्वयंपाकाचा कंटाळा आला तर नक्की ही मसाले भाताची रेसिपी ट्राय करा. तर इथे मी कुकर गरम करून घेतलेला आहे. कुकरमध्ये आपल्याला तेल घालायचं. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे तेल गरम झालं की आपल्याला मोहरी घालायची. मोहरी छान फुलली की आपल्याला इथे गरम मसाले घालायचे. गरम मसाले इथे मी चक्रफूल, दालचिनी, विलायची, मसाला विलायची घेतलेली आहे, लवंग, मिरे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गरम मसाले घालू शकता. गरम मसाले तेलावर छान फुलले की आपल्याला कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता छान तडतडला की इथे मी उभ्या स्लाईजमध्ये एक मोठा कांदा घेतला होता, तो आपल्याला घालून छान व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर थोडासा माझा कॅमेरा हलतोय कारण मी एका हातामध्ये मोबाईल धरलेला आहे आणि एका हाताने मी रेसिपी बनवते. तर कांदा आपला छान व्यवस्थित परतला की आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. इथे मी एक मोठा आकाराचा टोमॅटो घेतला होता बारीक कट करून. तर कांदा आपला ब्राऊन झाला की आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की एक सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईकसुद्धा करा. तर इथे मी टोमॅटो कांद्यावर व्यवस्थित मऊ होईपर्यंत परतून घेते. जर तुम्हाला कांदा नसेल भातामध्ये घालायचं काही हरकत नाही, नाही कांदा घातला तरी चालेल. तरी ते आपल्याला कांदा टोमॅटो व्यवस्थित मऊ झालेला आहे. तर आपल्याला इथे बटाटा घालायचा आहे. इथे मी एक मोठा बटाटा घेतला होता, साल काढून बारीक कट करून घेतलेला आहे. तर आपल्याला बटाटा घालायचा आणि बटाटा व्यवस्थित तेलावर परतल्यानंतर इथे मी पालक घेतली होती कट करून, तर आपल्याला पालक घालायची. पालक घातल्यानंतर इथे मी एक वाटी भरून मटकी घेतलेली होती, तर आपल्याला मटकी घालायची आहे आणि एक वाटीभर मी इथे गाजर घेतलं होतं. तर आपल्याला सगळ्या भाज्या व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर दुसऱ्या अजून तुम्हाला कोणत्या भाज्या ॲड करायच्या असेल तर नक्की तुम्ही करू शकता. माझ्याकडे ज्या अवेलेबल भाज्या होत्या त्या मी घालून भात बनवलेला आहे. तर आपल्याला छान व्यवस्थित भाज्या परतून घ्यायच्या आहेत. भाज्या परतल्यानंतर आपल्याला इथे मसाले घालायचे आहेत. तर मी एक चमचा धना पावडर घालते. एक धना पावडर घातल्यानंतर आपल्याला एक चमचा बेडगी मिरची पावडर घालायची आहे, एक चमचा मिरची पावडर घालायची आहे, एक चमचा आपल्याला कांदा मसाला घालायचा आहे. तुम्हाला जर बिर्याणी मसाला घालायचा असेल तर तुम्ही बिर्याणी मसाला घाला, मग कांदा मसाला नाही घालायचा, फक्त बिर्याणी मसालाच घालायचा. अर्धा चमचा हळद घालायची आपल्याला, अर्धा चमचा मटण मसाला घालायचा आणि छान व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित परत एकदा मिक्स करायचं आणि आपल्याला तांदूळ घालायचे आहे. तर इथे मी बासमती तांदूळ घेतला होता, तर आपल्याला स्वच्छ धुवून तांदूळ घ्यायचा आहे. तर इथे मी 2 वाट्या बासमती तांदूळ घेतला होता. तांदूळ घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर मी परत एकदा सांगते, माझा कॅमेरा खूप खूपच हलतोय. तर आपल्याला तांदूळ घालायचा आणि परत भात एकदम छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तांदूळ परतल्यानंतर आपल्याला पाणी घालायचं. इथे मी 2 वाट्या तांदूळ घेतले होते, तर आपल्याला 4 वाट्या पाणी घालायचं आहे. तर पाणी व्यवस्थित भातामध्ये पडलं की भात छान व्यवस्थित मोकळा होतो. तर इथे मी 4 वाट्या पाणी उकळून घेतलं होतं. तर आपल्याला पाणी घालायचं आणि परत भात व्यवस्थित मिक्स करून आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आणि कुकरच्या 2 शिट्ट्या घेऊन आपल्याला गॅस बंद करायचं. इथं मी कुकरचं झाकण वगैरे लावते आणि 2 शिट्ट्या घेते. 2 शिट्ट्या घेतल्यानंतर आपल्याला कुकर बंद करायचा आणि थंड झाल्यावर पाहायचा आपला भात कसा झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम छान आणि मोकळा फडफडीत भात झालेला आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी Swati Sandbhor YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.